ए छान आहे की नाही रे प्रयोग? मज्जा आली की नाही? म्हणजे आपण नाणं गायब करणारे पण झालो, पेन्सिल तोडणारे पण झालो आणि तो पेन्सिल जोडणारे पण झालो. म्हणजे आपण कोण झालो? जादूगर. कोण झालो? जादूगर. आपण जादूगर आहे, पण कशाचे? विज्ञानाचे जादूगर. आपण जादूगर आहेत, कशाचे जादूगर आहेत? स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आनंददायी शनिवारमध्ये. आजची तारीख आहे वीस नऊ दोन हजार पंचवीस आणि दर शनिवारप्रमाणे आजही आपण चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. आजच्या आपल्या प्रयोगाचं नाव काय आहे? प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे काय हे समजून घेणे. आणि मार्गदर्शक कोण आहेत आपल्या प्रयोगाचे? संजय ससाने सर आपले शिक्षणाधिकारी आपले मार्गदर्शक आहेत. तर आज हा प्रयोग अत्यंत सोपा आहे, खूप जास्त साहित्य वगैरे याला लागत नाही. आणि हा प्रयोग केल्याच्या नंतर आपल्याला एक जादूसारखं फील होते. म्हणजे काय होते, जादू झाली की काय असं वाटते, पण प्रत्यक्षात विज्ञान कधीही जादू करत नाही. कुठल्या तरी निष्कर्षावर विज्ञान चालतं, त्याला सिद्ध केलेलं असते आणि आपण सुद्धा ते सिद्ध करतो, निष्कर्ष काढतो, त्यासाठीच आपण प्रयोग करून पाहतो. करायचा आजचा प्रयोग? तर चला, सर्व सर्वांनी साहित्य आणलं. साहित्य सोपं होतं. काय होतं? दोन कॉईन, दोन कॉईन, एक एक पेन्सिल आणि दोन काचेचे ग्लास आणि पाणी. पाणी तर आपल्याकडे प्यायचं पाणी बॉटल असते. चला करूया आपण हा प्रयोग. बघा आपल्याकडे काय आहेत? काचेचे ग्लास आहेत, बरोबर. त्याच्यानंतर पेन्सिल आहे, त्यानंतर दोन कॉईनसुद्धा आहेत आणि पाण्याची बॉटल आहे. हे साहित्य आपल्याला सहज मिळाले, सहज एकदम, पैसे पैसे वगैरे लागले नाहीत, कारण हे पैसेसुद्धा आपल्याला काय करायचे आहेत, आपले आपल्याला घरी घेऊन जायचे आहेत.
हो.
यासाठी काही वेगळं लागते का? नाही. तर चला आपण करूया प्रयोग. हा पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, एक काचेचा ग्लास घ्यायचा. या काचेच्या ग्लासमध्ये अर्धा ग्लास आपल्याला
पाणी टाकायचं. पाणी टाकायचं.
पाणी टाकायचं. त्यानंतर ही पेन्सिल आहे, ही पेन्सिल काय करायची आपल्याला, या पाण्यामध्ये टाकायची आणि आपल्याला काय दिसते त्याचं निरीक्षण करायचं.
टाकायचं पाण्यात पाण्यात टाकायचे. पेन्सिल.
बघा काय वाटत आहे,
पेन्सिल
जसं काही पेन्सिल तुटली दिसत आहे, बरोबर
हो.
दिसतंय आपल्याला, बरोबर.
हो.
बघा ही पेन्सिल पूर्णपणे तुटलेली आपल्याला दिसत आहे, बरोबर.
हो.
परंतु ती तुटलेली आहे का?
नाही.
आपण काय करूया, याला परत वर काढू. बघा आहे का तुटलेली? याच्यामध्ये गेल्याच्यानंतर मात्र तुटलेली दिसते, दिसते तुटलेली.
हो.
दिसते? हम्म. बघा, संपूर्णपणे ही पेन्सिल तुटलेली दिसते, परंतु तुटलेली आहे का?
नाही.
आहे का?
नाही.
नाही. तर आता दुसरं काय टास्क आहे? तर आता आपण दुसरं काय करणार आहे? आता दुसरं आपण करायचं आहे की आपल्याला नाण्याचा प्रयोग करायचा. हे झालं पेन्सिलचा. आपण काय करू आता? हे झालं पेन्सिल. आता काय करायचं आपल्याला? नाणे. आता दुसरी गोष्ट करायची. प्रयोग आहे आपल्याला, हे नाणं आहे प्रत्येकाकडे, एक रुपयाचं असेल, दोन रुपयाचं असेल, पाचचं, दहाचं, बरोबर. यावर मी काय केलं, हा प्लास्टिकचा रिकामा ग्लास ठेवला, बरोबर. हे बघ, हे नाणं आपल्याला दिसत आहे, दिसतंय आपल्याला हे नाणं.
हा.
आता काय करायचं, याच नाण्यामध्ये म्हणजे या ग्लासमध्ये आपल्याला काय करायचं, पाणी टाकायचं.
पाणी टाकायचं.
बघा, याच्यामध्ये मी पाणी टाकत आहे, बरोबर दिसत आहे नाणं वरून?
हा.
सगळेजण पहा, दिसत आहे.
हो.
आता थोडंसं मी इकडे जातो. नाणं गायब, बघा नाणं गायब झालं. दिसतंय का नाणं? कुठूनही नाणं दिसत नाही. आपण वरून जर पाहिलं तर नाणं आपल्याला स्पष्ट दिसते, दिसत आहे. आपण जर बाजूला पाहिलं थोडंसं डाव्या किंवा उजव्या बाजूला, तर नाणं संपूर्ण गायब झालेलं दिसते. नाणं दिसत आहे का आपल्याला?
नाही.
बघा, नाणं दिसत नाही. याला म्हणतात प्रकाश, प्रकाशाचं अपवर्तन झालं, त्यामुळे नाणं काय झालं, गायब झालं. हा ग्लास आहे, ग्लासमध्ये नाणं मी आतमध्ये टाकलं, बरोबर. आतमध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकलं, टाकलं पाणी. हम्म, बघू इकडे एकदा. तर वरून जर पाहिलं आपण तर नाणं दिसत आहे, आणि आता बाजूला जरी पाहिलं तरी सुद्धा नाणं दिसत आहे. काय होत आहे?
दिसत आहे.
दिसत आहे बघा. परंतु आधी आपण त्या ग्लासच्या खाली, त्या ग्लासच्या तळाच्या खाली ठेवलं होतं, तेव्हा दिसलं होतं का रे?
नाही.
आता दिसत आहे, स्पष्ट दिसत आहे.
हो सर. वरून दिसायला.
मोठं दिसतंय पुन्हा.
हो.
कसं दिसत आहे?
मोठं.
मोठं दिसत आहे. बघा, दिसते.
हो.
आता आपण परत एक, आपल्याला काय दिसत आहे? पेन्सिल तुटलेली दिसत आहे, जो आपण पाहिलेला होता प्रयोग.
पैसे पैसे नाही.
एक एक मिनिट हा. बघा, इथे आपल्याला काय होत आहे, पेन्सिल तुटलेली दिसत आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट होती, आपल्याला याच्यामध्ये काय होते, नाणं दिसते,
दिसतो.
परंतु आपण थोडंसं बाजूला पाहिलं तर नाणं इथे गायब झालं. या ग्लासच्या तळाच्या खाली म्हणजे आतमध्ये कॉईन नाही, कुठे कॉईन आहे? ग्लासच्या खाली कॉईन आहे आणि ग्लास भरलेला आहे अर्धा. आपल्याला कितीही जवळून कसंही पाहिलं तर आपल्याला दिसत नाही. तिसरा ग्लास आहे आपल्याकडे, यामधून मात्र आपल्याला कॉईन दिसत आहे, बरोबर. हा सुद्धा भरलेला आहे, परंतु या ग्लासच्या आतमध्ये आपण कॉईन टाकलेला आहे म्हणून याच्या बाहेरून सुद्धा आपल्याला साईडनं जर पाहिलं तर दिसत आहे. यामध्ये आपल्याला त्या ग्लासच्या तळाशी नाणं असल्यामुळे बाजूने दिसत नाही आणि इथे पेन्सिल तुटताना आपल्याला तुटलेली दिसते तिरपी जर ठेवली तर. आता याच्यामध्ये बघा, जेव्हा प्रकाश एकाच माध्यमातून प्रवास करत असतो तेव्हा तो सरळ रेषेत आणि एकाच वेगाने प्रवास करतो, परंतु वेगवेगळ्या माध्यमामध्ये प्रकाशाचा वेग हा वेगवेगळा असल्यामुळे प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना त्यांची दिशा बदलते. यालाच प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतात. म्हणून हे तीनही आपल्याला वेगवेगळे दिसलेले आहेत. पेन्सिल मोडल्यासारखी वाटली, नाणं दिसलं नाही, एकातून दिसलं. यामध्ये जेव्हा प्रकाश हवा या माध्यमातून पाणी या माध्यमात प्रवास करतो तेव्हा पाण्याची घनता हवेपेक्षा अधिक असल्यामुळे प्रकाशाचा वेग कमी होतो. वेग कमी झाल्यामुळे त्याची दिशा बदलते. अशा प्रकारे प्रकाशामध्ये माध्यम बदलत असल्यामुळे आपल्याला पेन्सिल तुटलेली दिसते, तसेच नाणे अदृश्य झालेले दिसते. बरोबर, हे लक्षात आलेले असेल ना?
पप्पा मला
बघा, हे आता बघा तर कशी दिसते तुटलेली. हे खालून नका पाहू, वरून पाहू. हे बघा दिसते, पूर्ण पेन्सिल तुटलेली दिसत आहे. बघा, बघ, सर्वांना तुटल्यासारखी पेन्सिल दिसली का? दिसली ना?
दिसली सर्वांना तुटलेली? दिसली ना? आता नाना सुद्धा तसंच दिसणार आहे पटकन. का नाना सुद्धा तसंच आहे, जसं आपण पाहिलं तसं नाना दिसत नाही बघा. हा तसंच सेम सेम बघा, इथे पण तेच आहे, गायब आहे बघा, कोणाचंच दिसत नाही. हे बघा शेजारी बाजूला दिसलं नाही. ए छान आहे की नाही रे प्रयोग? मज्जा आली की नाही? म्हणजे आपण नाणं गायब करणारे पण झालो, पेन्सिल तोडणारे पण झालो आणि तो पेन्सिल जोडणारे पण झालो. म्हणजे आपण कोण झालो? जादूगर. कोण झालो? जादूगर. आपण जादूगर आहे, पण कशाचे? विज्ञानाचे जादूगर. आपण जादूगर आहेत, कशाचे जादूगर आहेत? कोणाचे जादू जादूगर? विज्ञानाचे जादूगर आहेत आपण, बरोबर? सर्वांना प्रयोग कळला ना?